श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 30 मार्च आणि उद्याच्या दिवशी आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी मानल्या जातात आणि आपली खूप प्रगती होत असते. नवीन वर्षातील पहिलाच दिवस म्हणजे पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी शलिवाहन शकाचे नववर्ष सुरू होते. 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. नव्या गोष्टीचा आरंभ म्हणजे पाडवा. पाडव्याच्या दिवशी नवीन कामाला सुरुवात करणे आध्यात्मिकरित्या शुभ मानलं जातं. पाडव्याच्या दिवशी सुरू केलेली कामं यशस्वीरित्या पार पडत असतात असे मानले जाते की जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो दिवस युगादी पाडव्याचा होता आणि त्याच वेळी सतयुगाची सुरुवात झाली. यामुळे या पाडव्याला आध्यात्मिक महत्त्व आहे. राम ज्या दिवशी आपला वनवास संपवून आणि रावणाचा पराभव करून अयोध्येत परत आले त्यावेळी प्रजेने त्यांचे गुढ्या तोरणे आणि ध्वज उभारून स्वागत केले केले होते. तो दिवस युगादी पाडव्याचा होता असे मानले जाते. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या आजच्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसेच या दिवशी अनेक शुभ संयोग देखील जुळून येत आहे आणि या संयोगामध्ये जर आपण काही उपाय सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटे, दुःख, अडीअडचणी येत असतात आणि ते काही संपायचं नाव सुद्धा घेत नाही. त्याचबरोबर आपण खूप प्रमाणामध्ये कष्ट, मेहनत करतो, परंतु कष्टाला, मेहनतीला आपल्या पाहिजे तसं फळ जे आहे तर ते मिळत नाही. कष्टाला नशिबाची साथ जी आहे तर ती मिळत नाही. आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक टंचाई जी आहे तर ती दूर होण्यासाठी, म्हणजेच काय तर पैसा हा प्रत्येकांनाच हवा असतो. तर आपल्या ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला मात्र अजिबात विसरू नका. तर बघा, उद्या सकाळी आपल्याला म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपण काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करण्याला खूप महत्त्व आहे, परंतु आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, कारण आपला आजकालचं जीवन जे आहे तर ते खूप दगदगीचं झालेलं आहे. म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडेसे काळे तीळ देखील आपल्याला टाकायचे आहे. गंगाजल तुमच्याकडे नसेल, गुलाबजल असेल तरी सुद्धा टाकू शकता आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. हळद ही भगवान विष्णुदेवांना आणि माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आहे. तर त्याचबरोबर हळद आपला गुरुग्रह जो आहे तर तो सुद्धा बळकट करत असते आणि काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. यामुळे कालसर्प दोषांपासून देखील मुक्तता होत असते. तर या 3-4 वस्तू ज्या आहे तर त्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना आपण एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे बघा, गंगेचा यमुनेचा गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु. या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. या मंत्रामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते मिळत असतं. अगदी मुलांना, लहान मुलांना म्हणणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही जेव्हा या वस्तू पाण्यामध्ये टाकत असता त्यावेळी तुम्ही ह्या मंत्राचं पठण केलं तरी चालेल. आता या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही अगदी पिवळ्या किंवा केसरी, लाल, हिरव्या रंगाचे वस्त्र सुद्धा परिधान करू शकता. फक्त काळा रंग जो आहे तर तो आपल्याला उद्याच्या दिवशी वर्ज्य करायचा आहे. आता या दिवशी आपण उपाय करायचा आहे, पण त्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील आपण एक दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे, कारण की जेव्हा आपण एखादा प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय सेवा करतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता यानंतर आपली उभारून झाल्यानंतर आपण हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सकाळी करू शकता किंवा सकाळी जर तुम्हाला वेळ मिळाला नाही तर सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही आपण हा उपाय आवर्जून करू शकता. आता हा उपाय कुणी करावा तर घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी सुद्धा चालणार आहे. हा उपाय ही सेवा करू शकता. फक्त सूतक मासिक धर्म असेल तर या काळामध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता या उपायासाठी आपल्याला एका झाडाचं मूळ जे आहे तर ते घरी आणायचं आहे, म्हणजेच वडाच्या झाडाचं. आता आपल्या जिथे कुठे पण जवळपास एखादं वडाचं झाड असेल तर तिथे आपण जायचं आहे. जाताना सोबत एक लोटा भरून पाणी न्यायचं आहे. त्याचबरोबर एका तांब्यामध्ये तो वाटीमध्ये किंवा ग्लासमध्ये थोडंसं कच्चं दूध जे आहे तर ते न्यायचं आहे. चिमूटभर हळद घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तुमच्या तर ते पाण्यामध्ये 2 थेंब तुम्हाला आवर्जून टाकायचं आहे आणि ते सर्व घेऊन आपल्याला एक दिवा अगरबत्ती घेऊन वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. सोबत आपल्याला नैवेद्य म्हणून साखर किंवा खडी साखर देखील प्रसादासाठी न्यायची आहे आणि तिथे वडाच्या झाडाजवळ गेल्यावरती आपल्याला दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. तर आता हा दिवा तुम्ही कणकेचा सुद्धा बनवून घेऊ शकता किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. या दिव्याला देखील आपल्याला आसन द्यायचं आहे. मग तुम्ही खाली एखादं पान ठेवू शकता किंवा तांदूळाचं किंवा फुलांच्या पाकळ्यांचं आसन देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा तुम्हाला ठेवून घ्यायचा आहे. हा दिवा झाडापासून थोडा लांब ठेवा, जेणेकरून दिव्याचा जो आस आहे तर तो झाडाला लागणार नाही. तर हिंदू धर्मात वटवृक्षाच्या झाडाला म्हणजेच देववृक्ष मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात ब्रह्मा, श्रीहरी आणि शिव यांचा निवास असतो. वडाच्या झाडाचे आयुष्य जास्त असते म्हणून याला अक्षय व्रत असेही म्हणतात. देवता वृक्ष असल्याने वटवृक्षाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शिवानेही वटवृक्षाखाली समाधी लावून तपश्चर्या केली. मार्कंडेयाला वटवृक्षाच्या पानावरती भगवान श्रीकृष्णाने दर्शन दिले होते. देवी सावित्री ही या अक्षयवटास वास करते असं सुद्धा मानलं जातं की देवी सावित्रीने आपला पती सत्यवानाचा वाहण्यासाठी वडाच्या झाडाखाली बसून यमराजापासून त्याचे प्राण देखील वाचवले होते. म्हणूनच तिला वट सावित्री असेही म्हणतात. वटवृक्षास देवतांचा निवास असतो. निवास असल्यामुळे त्यांची पूजा केल्याने सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर देखील आपल्याला लाभत असतं. वटवृक्षाखाली तुपाचा दिवा लावल्याने व्यवसायात लाभ होतो. जर कोणी दीर्घकाळ आजारी असेल तर त्याच्या उशाखाली वडाचे मोह ठेवल्यास फायदा होतो. वडाखाली बसून हनुमान चालीसा पठण केल्याने मानसिक तणावातून आराम मिळतो. घरातील देव्हाऱ्याजवळ वडाच्या झाडाची फांदी ठेवल्याने कुटुंबामध्ये सकारात्मक वातावरण राहते. वडाचे झाड औषध म्हणूनही वापरले जाते, जे अनेक रोगांवरती फायदेशीर देखील आहेत. आता याच वडाच्या झाडाची आपण या दिवशी पूजा करायची आहे. शुद्ध जल आपल्याला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर कच्चं दूध, हळद देखील आपण त्या वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता यानंतर वडाच्या झाडाची मुळी आपण तोडायची आहे, म्हणजे थोडीशी मूळ जे आहे तर ते काढायचं आहे. मुळी घरी घेऊन यायची आहे. मुळी घरी आणल्यानंतर देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतर ही मुळी प्रथम आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने ही मुळी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. अगदी छोटा तुम्ही तळहाता एवढा घेतला तरी सुद्धा चालणार आहे. एखाद्या प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला ही मुळी ठेवायची आहे. आता या मुळीला देखील आपण हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप लावून ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला रंगारी हिरडा घ्यायचा आहे. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला रंगारी हिरडा सहज मिळून जाईल किंवा तुम्ही जर केंद्रामध्ये गेला तर किंवा स्वामींच्या मठामध्ये जर गेला तर तुम्हाला तिथे मिळून जाईल. रंगारी हिरडा हा मिळून जाईल. अगदी मागच्या वर्षी देखील भरपूर महिला व पुरुषांनी हा उपाय केला होता, त्यामुळे तुम्ही देखील हा उपाय आवर्जून करून बघा. आपल्या घरामध्ये जे काही आर्थिक संकटे आहे, आर्थिक टंचाई आहे चालू आहे तर ती नक्कीच दूर होईल. आता हा रंगारी हिरडा देखील आपण त्या मुळीसोबत ठेवायचा आहे. या हिरड्याला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे, धूप ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर आपण काही सेवा करायची आहे. तर खूप वेळा आपण फक्त उपाय करतो, त्यासोबत आपण जर काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा म्हणावा तसा जो अनुभव आहे, रिझल्ट आहे तर तो मिळत नाही. त्यामुळे सेवा करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यासोबतच ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील 108 वेळा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण केलं तरी पण चालेल. सोबतच आपल्याला माता लक्ष्मीचं देखील नामस्मरण करायचं आहे आणि या ज्या सेवा आहेत तर त्या सेवा आपल्याला करायच्या आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर आपण लाल रंगाच्या कपड्यामध्ये मुळी तसेच रंगारी हिरडा जो ठेवून घेतला होता याची आपल्याला पोटली बनवून घ्यायची आहे. पोटलीला देखील हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दाखवायचा आहे आणि यानंतर ही पोटली आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तुम्ही भगवान विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला सांगायची आहे. अगदी तळमळीने कळकळीने व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण एखादी कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो परंतु तो स्थायी स्वरूपात स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट मेहनत करतो, कष्टाचं फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही किंवा घरामध्ये आजारपण सतत चालू असतं, मुलांचं देखील आजारपण असतं, त्याचबरोबर मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. जी काही ते आहे ते मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपण सांगायचं आहे. त्यानंतर हा रंगारी हिरडा आपण आपल्या मुख्य दरवाजाजवळ लावायचा आहे. अगदी दरवाजाच्या बाहेर साईडनं तुम्ही लावू शकता. आता हा उपाय करत असताना आपल्याला मध्येच कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. अगदी मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही उजव्या साईडने लावू शकता किंवा दरवाजाच्या वरती लावला तरी पण चालेल, पण ही पोटली आपण दरवाजावरती जरूर लावायची आहे. अगदी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही ही पोटली बनवली आणि दुसऱ्या दिवशी ही पोटली तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावली तरी देखील चालणार आहे. फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपण जो काही उपाय केला आहे त्या उपायांबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. आपण हा उपाय जो आहे तर तो गुप्त करायचा आहे. आपल्याला कुणी हटकणार नाही किंवा विचारणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये आवर्जून केव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही दिवसभरामध्ये करू शकता. फक्त मूळ जे आहे तर ते तुम्हाला दिवसभरामध्ये घरी आणून ठेवायचं आहे आणि उद्याच्या दिवशी तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरी सुद्धा चालणार आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्हाला ह्या झाडाचं मूळ आवर्जून आणायचं आहे आणि उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.